नमस्कार प्रेक्षक हो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जयंत जान्हवीची खूप काळजी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जान्हवी झोपलेली असते आणि जयंतने तिच्यासाठी बेड कॉफी आणलेली असते. बेडवरच तो जान्हवीला कॉफी देऊन म्हणतो की कॉफी घे, आता तुला कॉफी पिल्यावर खूपच फ्रेश वाटेल. जान्हवी ज्यावेळेस ती कॉफी प्यायला लागते त्यावेळेस चुकून तिच्याकडून ती कॉफी अंथरुणावर सांडते आणि हे पाहून जान्हवी खूप घाबरते, कारण की जयंत आता तिला या चुकीची खूप मोठी शिक्षा देणार. त्यामुळे जान्हवी अगोदरच घाबरलेली असते. ती जयंतला म्हणते, सॉरी जयंत, माझ्याकडून चुकून सांडली आहे, मी हे सगळं साफ करून घेते. त्यानंतर जयंत म्हणतो, चूक तर केलेलीच आहे आणि याची शिक्षा तर तुला मिळणारच आहे. हे ऐकल्यावर जान्हवी डोळे बंद करून बसते आणि नको जयंत, मला आता तू पुन्हा कोणतीही शिक्षा देऊ नकोस, मला खूप भीती वाटत आहे, असं ती ओरडत असते. त्यानंतर जयंतने हातामध्ये पिलो घेतलेली असते आणि जयंत पिलो घेऊन तिच्याकडे पुढे पुढे सरकत असतो. हे पाहून आपल्या सगळ्यांना असं वाटतंय की जयंत आता त्या पिलोने जान्हवीचं तोंड दाबून टाकणार आहे, परंतु घडतं काही वेगळंच. जयंत जान्हवीला म्हणतो, शिक्षा तर तुला मिळणारच आहे, पण तुला या पिलोसोबत आणि माझ्यासोबत पिलो फाईट खेळायची आहे. हे ऐकल्यावर मात्र जान्हवी खूप खुश होते आणि दोघंजण पिलो फाईट खेळत असतात आणि असे त्यांचे प्रेमाचे क्षण आपल्याला या मालिकेत येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहेत. म्हणजे जयंतने जान्हवीला प्रेमाची शिक्षा दिलेली आहे आणि जी की आपल्या सगळ्या तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना बघायला खूपच भारी वाटणार आहे. बघत रहा लक्ष्मी निवास.